आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी दोन दिलासादायक व चांगल्या बातम्या देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे एक प्रमुख शासकीय दस्तावेज आहे. आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा आणि पत्त्याच्या पुराव्यासाठीच केला जात नाही, तर सरकारच्या विविध योजना, अनुदानाचा लाभ घेण्यासाठी, शाळेमध्ये ऍडमिशन पासून ते LPG gas cylinder KYC पर्यंत, त्याशिवाय बँक खाते, PPF योजना, रेशन कार्ड, पॅन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी देखील आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. अनेक लोकांना जन्म मृत्यू नोंदणी प्रक्रियेबद्दल माहिती असेलच, पण याबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे. आता जन्म आणि मृत्यूच्या नोंदणीसाठी आधार कार्ड क्रमांकाची आवश्यकता भासणार नाही. महत्त्वाचे म्हणजे आता जन्म मृत्यू नोंदणीसाठी आधार कार्ड आवश्यक नाही, हे ऐच्छिक असल्याचे केंद्र सरकारने म्हटले आहे. सरकारने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला देशातील जन्म आणि मृत्यू नोंदणी दरम्यान आधार कार्ड प्रमाणीकरण करण्याची परवानगी दिली आहे. मात्र अशा नोंदीसाठी आधार कार्ड अनिवार्य म्हणजे बंधनकारक नाही असेही स्पष्ट करण्यात आले आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला जन्म आणि मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या ओळख तपशिलांचे प्रमाणीकरण करण्यासाठी आधार कार्ड डेटाबेस वापरण्याची परवानगी दिली आहे. आधार जन्म नोंदणी ही मुलांची ओळख प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते. जन्माच्या बाबतीत पालक आणि माहिती देणारा आणि जन्म मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या पुराव्याबाबतीत पालक, जोडीदार, पती पत्नी आणि माहिती देणाऱ्यांची ओळख स्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते. देशभरात कुठेही मुला मुलींचा जन्म झाल्यास किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला असल्यास याची नोंद जन्म मृत्यू रजिस्ट्रारच्या कार्यालयात करणे अत्यंत आवश्यक आहे. गावखेड्यातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयात आणि शहरी भागातील लोकांनी नगर परिषद, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या कार्यालयात नोंदणी करू शकता. आता आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यासोबतच सर्वसामान्य जनता, वंचित गरिबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी सरकारतर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत. दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक मोठी घोषणा केली आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना शिधापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते, परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही, कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्डद्वारे रेशन धान्य घेऊ शकता. यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने अलीकडेच आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व शिधापत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील. पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.